आई म्हणतात किती घाणेरडं येते काय आहे? मी म्हटलं ऑक्टोपस आहे आई.
खायचंय काय?
पण एवढे जण आज कॉस्को मध्ये आलो तर आपण रोड ब्लॉक करत नाही.
बाहेरच थांबली, नको तिथे खूप थंड आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर गेल्या काही दिवसांपासून म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये अगदीच कमी vlog आला, म्हणजे I think मी एकच vlog पोस्ट केलेला video. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो लास वेगसला सगळेजण फॅमिली ट्रिप. आणि त्यावेळेस मी जास्त काहीच फिल्म केलं नाही, कारण की ह्याच्या आधी मी व्हिडिओजमध्ये तुमच्याबरोबर लास वेगस तर शेअर केलेलंच आहे. आणि यावेळेसची जी ट्रिप आहे ती स्पेशली आम्हाला फॅमिली ट्रिप अशीच करायची होती. सो आम्ही खूप छान असा टाइम स्पेंड केला आई पप्पांबरोबर, पूनमताईसोबत. आणि जेवढं जमतंय तेवढं लास वेगस आई पप्पांना सुद्धा दाखवलं, पूनमताईला पण दाखवलं. त्यांना खूप जास्त आवडलं, खूप एन्जॉय केली त्यांनी ती ट्रिप. आणि आम्ही सुद्धा खूप एन्जॉय केली, कारण की पूर्ण फॅमिली सोबत होती तर वेगळंच वाटतं एकदम. तर त्यामुळं मग video मी जास्त फिल्म केलेच नव्हते. ह्या व्हिडिओच्या शेवटी मी थोडेफार आमचे जे लास वेगसचे फोटोज आहेत ते ॲड करेन तुम्हाला बघण्यासाठी. आणि आज आम्ही आईबापांना घेऊन चाललेलो आहोत कॉस्कोमध्ये शॉपिंगसाठी. म्हणजे जे काही वस्तू वगैरे घ्यायचं, थोडं घरचंही सामान आणायचं आहे, थोडं काही सामान जे आहे ते त्यांना परत भारतामध्ये पण घेऊन जायचं आहे. तर आता चाललोच आहोत कॉस्कोमध्ये, तर ते सगळ्या वस्तू पण ज्या मिळत आहेत, अवेलेबल आहेत त्या घेऊन येऊ. पण घरचंही सामान आणायचं आहे, तर म्हणलं चला सोबतच सगळे जाऊ. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर पण मी सगळ्या गोष्टी या शेअर करेन. सो आता थोड्याच वेळात रेडी होऊन आम्ही सगळे निघणार आहोत. तर बघूया की आई पप्पांना कॉस्को कसं वाटतंय ते. बऱ्याच वर्षांनी परत एकदा ते कॉस्कोमध्ये येतात आमच्यासोबत. सो त्यांची रिॲक्शन कशी आहे किंवा त्यांना काय वेगळ्या गोष्टी वाटतात हे सगळं आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. सो चांगली दिसते, पण तुम्ही लोगो मागं केलाय त्याचा.
हा.
हा, आता चांगली वाटतेय.
हम्म.
आपल्या घरी काइंड ऑफ अशीच आहे ना एक,
अशीच आहे, एक आहे माझ्याकडे.
हम्म.
आणि डील पण चांगली आहे,
हम्म.
हो.
16.99 ला. आणि इथे पण एक आहे.
हो, हा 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 हा.
मस्त आहे की नाही? असं वाटतंय बीचवरच बसलोय.
आहे ना, मस्त आहे. पाय ठेवायला पण आहे इथे.
अरे हो की, मला ते नव्हतं लक्षात आलं, पाय ठेवायला पण आहे. आई पप्पा तिकडच्या खुर्चीत बसलेले.
मस्त आहे. असं मस्त बीचवर झोपायला छान आहे.
चला, भरपूर काम आहे आपल्याला, आरामात बसले.
चला.
पोरं यायच्या आधी घरी जायचंय.
हो,
चॉकलेट.
चॉकलेट घेऊया पहिले. हे बघ,
हम्म.
हे एक आहे.
हम्म.
आणि
ट्विक्स, M&M's वगैरे आहे त्याच्यामध्ये.
त्यांचे दोन ऑप्शन असतात. एक हे चांगल्या क्वालिटीचे चॉकलेट असतात आणि एक आहे ते तिकडच्या बाजूला, पण त्यामध्ये ते गमीज वगैरे असतात.
हम्म. हा. हेच चांगलं वाटतं.
हे डार्क चॉकलेट.
ट्रफल्स आहेत का ते? काय आहे? डार्क चॉकलेट आहे.
ते तर दुसरं.
ते बरे असते.
हो, चांगले असतात. असाय आणि ब्लूबेरी फ्लेवर आहे ह्याच्यामध्ये.
हे भरपूरच चॉकलेट ह्याच्यामध्ये किती येतात?
हो. ह्याच्यामध्ये मी, पप्पा आणि आई तिघांचे शेअर होईल.
चालेल.
अच्छा, हो, तिघांचं होईल का?
हम्म.
मग ठीकच आहे.
है ना?
हे पण बाजूचं पण छान असतं बरं का. तुला जर
अजून थोडी व्हरायटी घेऊया ना.
तुम्ही घरच्यासाठी हे घेऊन
घरच्यासाठी हे घेऊन जावा.
हा.
ह्याच्यात बदाम आहेत.
हम्म.
ह्याची छोटी बाटली येत नाही का?
घरच्यासाठी घेऊन जा. किंवा हे चांगले, हे बघ, हे छान आहे.
एकूण एकच की तेच आहे.
नाही, ते कुठले? ते रेझिन्स आहेत, हे
सेमच आहे ना?
ते रेझिन्स आहेत आणि ते
अल्मंड्स आहेत.
अच्छा.
आल्मंड
आल्मंड्स आहेत.
अल्मंड.
तेवढंच आहे $20.
आई सॉरी.
हा, वेगळं.
आपण एवढे जण आज कॉस्को मध्ये आलो तर आपण रोड ब्लॉक करू.
हम्म. अल्मंड वाले कोणते आहेत हे का?
हे अल्मंड वाले आहेत, हे छान असतात.
हे खूप बेस्ट असतात, ते माझे फेवरेट आहेत.
हम्म.
आणि असले सेम मॅकेडमिया नट्स मध्ये पण मिळतात,
पण अल्मंड्स वाले छान आहेत.
पण अल्मंड is like आपल्याला
अम्मा ह्याच्यामध्ये
ते मागे तुझ्या मॅकॅडियम नट्स वाले.
पप्पा
स्नेहा,
हा आहे मॅकेडमिया नट.
काय म्हणालास तू?
ते स्कूलमध्ये देऊ शकतो ना? सगळे नाही म्हणतो.
हे पण छान असतात.
हम्म.
त्याची किंमत किती आहे? 19.99. हे M&M आहेत आयुष, हे M&M. आणि मी जे म्हणत होते ती ही बॅग, पण ही मोर लाईक लहान मुलांची आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये ते बोरच असतात, ते आंबट गोड.
पण मला म्हणायचं हे एकदम अमेरिकन चॉकलेट आहे.
हा.
तो ह्याच्यात गमीज पण आहे.
हा, सगळंच आहे. हे नट्स वगैरे जे आहे ना, ते these are like एकदम अमेरिकन चॉकलेट.
हम्म. तुझ्या फ्रेंड्सना आवडेल का हे गमीज वगैरे?
हा,
चालेल.
ह्याची किंमत किती आहे बाबा?
हे स्वस्त आहे जरा.
तेवढीच आहे.
पण मग हे पण आवडेल का नट्स वगैरे फ्रेंड्सना?
हा, स्वस्त.
सॅम्पल्स कसं आहे?
आंबट आहे. असे हा.
आंबट गोड आहे.
आंबट गोड नाही.
हम्म.
मस्त आहे ना?
नाही,
कोणतं नट आहे ह्याच्यात? बदाम आहे का?
बदाम आहे.
हम्म.
आईंना काय एवढं आवडलेलं दिसत.
नाही, मस्त फ्लेवर आहे.
अजून टेस्ट नाही आली. हा.
नक्कीच काय.
मस्त फ्लेवर आहे.
मस्त आहे.
<laughs>
मला खूप आवडतं.
मधला बदाम चांगला.
मला
चेतन सगळ्यांना प्रत्येक आईल मध्ये चालवतात आणि सगळेजण आता ऍक्च्युली वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि
पप्पांचा मॉर्निंग वॉक असतो सकाळी. मी म्हणलं आज आपण कॉस्कोतच वॉक करू, एनिवे कम्प्लीट होऊन जातील स्टेप सगळ्या.
हा हो ना,
त्यामुळे आज पप्पांना सगळ्या आईल मधून फिरवतोय, सगळ्यांनाच फिरवतोय.
सगळ्यांनाच फिरवताय तुम्ही. इकडे कपडे वगैरे हे पण बघायचे त्यांना थोडेफार, आणि बाकी काय काय सामान जे लक्षात आहे ते घेऊ शकतो.
फ्रोझन मधून काही घ्यायचं आपल्याला काही?
पिझ्झा वगैरे, 4 चीज पिझ्झा हा खाईल ना?
काही हो.
आयुषला तो आवडेल 4 चीज पीस.
हो, आवडेल, ट्राय करू. ते एकदम फ्रजाईल असतं ग.
माहिती आहे, खाल्लंय मी ते.
पण एका वेळी ती एक खाते,
अच्छा, पूर्ण का?
मी पण.
एक हे एक स्नॅक खाते आणि ही एक खाते. ते बघ ना किती आहेत, 10च आहेत ना एका ह्याच्यात.
बरं, चला.
सो 10 दिवसच आहे. 10 for 10 days. 2 आठवड्याचं एक हे आहे स्नॅक.
शाळेचा स्नॅक आहे ते.
सो दोन घेतलेत म्हणजे 20 दिवस, म्हणजे ऑलमोस्ट एक महिन्याचं झालं.
मी यांची ट्रॉली पुढे ओढली. चला अंडी घेऊ आपण, तिकडे अंडी घेऊ. काय झालं?
खूप थंडी आहे.
सगळ्यांना थंडी वाजायला लागली. फ्रीजर मध्ये आलो ना, दूध आणि अंडे घ्यायचे होते. तर आईंना आणायचं का? आई येणारच नाहीत.
जपानमध्ये एअरपोर्टच्या बाहेर निघायला निघायला असं वाटते. काय मला एकदा येतात आणि असं ट्रॉल्या भरू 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 भरू.
काय ग, झालं का?
आपल्याला हे घ्यायचंय का पास्ता सॉस वगैरे?
नाही, सध्या आहे पास्ता सॉस. ते घ्यायचंय का रे? ते टाकोचं सगळं हे आहे.
ते इथं दिसायला तर छान दिसतंय.
पण त्याच्यात चिकन आहे ना.
Probably non veg.
पाण्याच्या बाटल्या घेतल्या. घेतल्या पाण्याच्या बॉटल.
इथे असं पण मिळतो ते सगळं मॅरिनेटेड चिकन वगैरे मिळतं. घरी जाऊन फक्त बेक करायचं.
12 एग्स खाणार आहेस का रे?
सगळं मिळतं. ते
12 एग्स. पनीर घ्यायचंय?
पनीर घ्यायचे.
लोक खातात ते.
हो.
कुठले?
खायचे?
You are missing it. आई म्हणतात किती घाणेरडं आहे ते. काय आहे? मी म्हटलं ऑक्टोपस आहे आई.
खायचंय काय?
मला वास सुद्धा त्रास होतोय ना, विचारतोय.
आई म्हणतात मला वासाचा पण त्रास आहे.
आज तुम्ही मॅचिंग झालेत तसं पण, येल्लो येल्लो.
हो?
हे केवढं टरबूज आहे? हे नाही नाही, हे खूप आहे, मोठं आहे.
खूप जास्त आहे बाबा, नाही होणार. काय झालं रे आयुष?
माझं मेंबरशिप कार्ड वरचा फोटो खूप फनी आहे.
<laughs> खूप जुना आहे रे तो, त्यामुळं.
झाली का शॉपिंग?
झाली. पंखा घेतला आज.
अरे हा, आपला पंखा नवीन.
आपल्या रूम मध्ये पंखा नाही आहे ना, त्यामुळे.
हा, तर घरी जाऊन व्यवस्थित दाखवूया.
येस, चल.
कसं वाटलं कॉस्को ट्रिप?
मजा आली.
छान.
आई पप्पा आधी आले.
Wholesale market shopping.
Wholesale market, yes,
Members only club.
members only. मावणार का गाडीत आपण सगळे आणि हे सामान?
बघूया, पाहूया. पुढे पण जागा आहे ना फ्रंक मध्ये, तर बहुतेक बसेल असं वाटतंय.
हा,
Keep it rolling.
Keep it. मला जरासं अवघड वाटतंय कारण की फॅन, तेच ना, फॅनच एवढा मोठा आहे.
सगळं फिट होतं का आता?
सगळं होतंय, सगळं व्यवस्थित.
बघू ना.
फायनली आमचं सगळं जे कॉस्कोचं सामान आहे ते मावलेलं आहे आणि आम्ही दोघींनी आज सेम कॅप घेतलेली आहे, म्हणजे सन हॅट आहे ॲक्च्युली. तर म्हणलं आपली सेम सेम होईल आणि छान एकदम ऑफर पण भारी होती एकदम, हो ना. तर किती $10 का कितीतरी अशी होती, एकदम स्वस्त मिळत होती.
Yes. हो.
सो आम्ही म्हणलं आता उपयोगी होईल समरमध्ये. सो
सो मस्त टोपी एकदम भारी.
<laughs> Same same.
Same same.
चला, आता बीचवर जायला पाहिजे.
येस.
हा, आता बीच डे प्लॅन करूया ॲक्च्युली. चला, हे ठेवून येते मी. आम्ही जाऊन आलो कॉस्कोला आणि सगळ्यांनी फार एन्जॉय केलं आणि मुलं स्कूलमध्ये होती कारण की वीकडे आहे, तर त्यामुळं आमची सगळी कामं ॲक्च्युली पटापट झाली आणि सगळ्यांना व्यवस्थित फिरवता पण आला आम्हाला दोघांना.
ठीक आहे.
प्लस भरपूर सारं सामान घेऊन आलो, ते तर तुम्ही पाहिलंच. आणि आता झालेली आहे संध्याकाळ, जस्ट चहा वगैरे झाला सगळ्यांचा आणि मी थोडेसे शेंगदाणे भाजून ठेवले कारण की आता आई आहेत तर बरेचदा उपवास वगैरे असतात, मग शेंगदाण्याचा कूट वगैरे लागतच राहतो. तर मग मला बरेच 2 दिवस झाले मला करून ठेवायचा होता, अगदी कमी शिल्लक राहिला. सो पहिले ते करून ठेवलं आणि आता आम्ही चाललो आहोत वॉकला बाहेर. तर बघू आता कोण कोण येत आहे ते मला माहिती नाही, कारण की ऑलरेडी कॉस्कोमध्ये बरंचसं चालणं झालेलं आहे. तर आई पप्पा थोडंफार रोज म्हणजे डेली वॉक वगैरे करतात, पण थोडं जास्त झालं तर मग त्यांना थकायला होतं, कारण की एवढं चालायची सवय नाही. america मध्ये खूप जास्त चालावं लागतं, वॉक करावा लागतो, सगळ्या गोष्टी थोड्या दूर दूर असतात. तर त्यामुळं बघूया आता आई पप्पा येतात का. आम्ही तर चाललो आहोत सगळे, म्हणजे मी, चेतन, पूनमताई आणि मुलं वगैरे. आता आई पप्पांना विचारते आणि मग आम्ही निघूच आता बाहेर. वेदर खूपच छान आहे आज, एकदम मस्त वातावरण आहे, थंडी वगैरे अजिबात नाही आहे. तर म्हटलं चला थोडा वॉक वगैरे करून येऊ. आणि ऑलरेडी आपले जे टोमॅटोची झाडं वगैरे मी लावलेली ती बघा केवढी झालेली आहेत, मस्त मोठी झालेली आहेत. इथे एक आहे, इथे एक आहे. अजूनही टोमॅटो वगैरे आले नाही आहेत, पण छान एकदम वाढली आहेत. आणि इथे बघा जास्मिनचं झाड आहे, तर केवढी फुलं लागली आहेत बघा, खूप जास्त फुलं लागली आहेत.
आणि खूप सुंदर असा असा सुगंध पूर्ण बॅकयार्डमध्ये पसरलेला आहे. खूप छान वाटतंय. चलो आता जाऊन येतो थोडं वॉकला आणि मग त्यानंतर स्वयंपाकाची तयारी थोडीफार बघूया आज काय करायचं. दुपारच्या स्वयंपाका म्हणजे कॉस्कोमध्ये जाण्याच्या आधीच मी दुपारी स्वयंपाक आम्ही करून ठेवला होता आणि आल्यावरती जेवलो आम्ही, त्यामुळे जेवणं फार उशिरा झालेत. मग आता संध्याकाळी काय परत बनवायचं बघूया. सकाळी तर मी पेंडपाला म्हणतात ना ते, म्हणजे डाळीची भाजी बनवली होती, उसळ type. I don't know exactly त्याला काय म्हणायचं, पण मसूर डाळीची आपली जी डाळकांदा असतो ना तो बनवला होता. संध्याकाळी काहीतरी वेगळं बनवू आता, बघू. शौर्याचं काय झालं तर आम्ही सगळे वॉकला बाहेर पडलोय आणि सियाना सायकल घेऊन आली आहे. फास्ट जाते सियाना एकदम आणि ते आयुष पळतोय तिच्या मागे. Good job.
आपण
अरे बापरे, अरे बापरे.
शौर्य,
काय ग, काय आज मेन्यू?
आज मेनू मध्ये मसाला खिचडी,
मसाला खिचडी मनीताई बनवतीये का?
कारण येस
इथे सगळं चिरून घेतलंय वाटतं.
हो. आणि ही आहे तूर डाळ, तांदूळ, मूग डाळ आणि हे आम्ही आता जुकिनी, टोमॅटो, कांदा हे सगळं फोडणीमध्ये, कढीपत्ता, लसूण हे फोडणीमध्ये.
हं. हम्म. कढीपत्ता, लसूण आणि ह्याच्यामध्ये बनवते. मनीताई आता एक्सपर्ट झाली का इन्स्टापॉटची?
हो, मला मजा येते याच्यात कुकिंग करायला.
<laughs> तिला आवडलं ऍक्च्युली. हो,
हो, कारण एकदा सगळं टाकलं की डन.
वन पॉट मील होतं ना.
हो.
ऍक्च्युली आज जेवण फार लेट झालं, तर मग कोणालाच एवढी भूक नाही आहे. म्हटलं काय करायचं, तर सगळे म्हटले छान मसाला खिचडी करू. सो एक्सपर्ट <laughs> हा ऍक्च्युली हिच्या आमच्याकडे आता घरामध्ये कसं मी एका वेगळ्या टाईपने कुकिंग करते, ही हिच्या सासरच्या टाईपनी कुकिंग करते आणि आई त्यांच्याप्रमाणे करतात.
एक्सपर्ट नाही, माझ्या स्टाईलची खिचडी आहे.
तर सगळ्यांच्या हाताला वेगवेगळी टेस्ट आहे. सो आम्ही मस्त एन्जॉय करतो एकमेकांचं, जर टेस्ट चेंज जरा छान वाटतं.
हो, आणि आम्हाला मस्त व्हरायटी खायला मिळते.
हा.
<laughs>
ही लास वेगस ट्रिप आम्ही खूप छान एन्जॉय केली, पण I hope की आजचा video बघायला तुम्हाला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.